श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि बघा या नवरात्रामध्ये कुलदेवीचा आपण मंगल कलश जो आहे त्याची स्थापना करत असतो. तर या मंगल कलशाची स्थापना कशी करावी, त्याचबरोबर मंगल कलशामध्ये कोणत्या वस्तू टाकावी, तसेच नारळ खराब झाला किंवा फुटला तर काय करावं आणि न मंगल कलश उजव्या की डाव्या बाजूला ठेवावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंगल कलश बघा, मंगल कलशाच्या नावातच त्याचा अर्थ आहे की स ब कुठलाही सर्वात जास्त सकारात्मकता ज्याच्यात आहे त्यात त्याला मंगल कलश असं म्हटलं जातं. मंगल कलश अगदी प्रत्येकाच्या घरात मंगल कलश हा असायलाच हवा. प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच, पण ज्यांच्या घरामध्ये नाही त्यांनी मंगल कलशाची स्थापना कशी करायची, त्याचे बघा पाणी जे आहे ते कधी बदलायचं, त्या त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर हा नवरात्रीमध्ये बघा आपण पहिल्या माळेला मंगल कलशाची स्थापना करतो. त्याचबरोबर तुम्ही बघा उपवास करत असाल किंवा नसाल, त्याचबरोबर तुमच्या तुम्ही घट बसवत न असाल किंवा घट बसवणार नसाल तरी देखील तुम्ही मंगल कलशाची स्थापना नक्कीच करू शकता. आयुष्यभर घरामध्ये मंगल कलश हा हवाच. फक्त नवरात्र आहे तेच नऊ दिवस मंगल कलश ठेवायचा का, तर नाही, तर अजिबात नाही. बघा तुम्ही मंगल कलश हा नेहमी आपल्या देवघरात असावा. तर बघा हा घटस्थापना करणार असाल तरी देखील मंगल कलशाची स्थापना तुम्ही करा आणि घटस्थापना तुम्ही घट नसेल बसवणार तरी देखील तुम्ही मंगल कलशाची स्थापना ही करायची आहे. कारण मंगल कलशात जी सकारात्मकता जी आहे त्यातून येणारी जी सकारात्मक ऊर्जा जी आहे ती अतिशय असते. तर बघा या श्रीफळ म्हणजे काय, तर नारळ हा अतिशय शुभ मानला जातो. जो मंगल कलश असतो त्यावर ठेवलेला जो नारळ आहे तर तो ब ब अतिशय शुभ मानला जातो, सौभाग्याचं प्रतीक मान मानलं जातं. तसेच घरात सुख समृद्धी आ आयु आरोग्य भरभराट देणारा या मंगल कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे.
या मंगल कलशाची बघा प्रत्येकाच्या घरात हा असायलाच हवा. मग घर तुमचं स्वतःचं असलं तरी देखील असावा, त्याचबरोबर तुम्ही भाड्याने जरी तुम्ही राहत असाल तरी देखील मंगल कलशाची स्थापना नक्कीच करू शकता. अगदी बघा तुम्ही विधवा स्त्री आहात, मग मी मंगल कलश ठेवू शकते का? तर हो, ब अगदीच ठेवू शकता. अगदी बघा, त्याचबरोबर तुम्ही सासूबाई तुमच्या वेगळ्या राहत आहात, तुम्ही वेगळे राहत आहात, तरी देखील सासूबाई ठेवत आहात आहे तरी देखील तुम्हीही तुमच्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. त्या त्याचबरोबर बघा तुमच्या घरात मंगल कलशाची स्थापना तुम्ही नक्कीच करू शकता. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी बघा याची स्थापना करा. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आले, म्हणजे मासिक धर्म आला किंवा विटाळ आला, सुतक आलं तर काय करायचं? तर बघा कोणत्याही शुभ दिवशी जसं की मंगळवार आहे, शुक्रवार आहे, परंतु जास्तीत जास्त नवरात्रीतल्या पहिल्या माळेला म्हणजे पहिल्या दिवशी या मंगल कलशाची स्थापना आवर्जून करा. मंगल कलशाची स्थापनेसाठी काय काय लागणार आहे तर ते आपण सर्वात आधी पाहू. तर बघा सर्वात आधी मंगल कलश जो आहे तो डायरेक्ट तुम्ही खाली ठेवू शकत नाही. तर बघा यासाठी तुम्हाला पाण्याने भरलेला एक कलश जो आहे, तांब्याचा कलश जो आहे तो घ्यायचा आहे. थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेट घ्या किंवा डिश घ्या. हळद कुंकू लागणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत जी आहे ती मी तुम्हाला सांगत आहे. हळद कुंकू घ्या, सुपारी घ्या, एक रुपयाचं एखादं नाणं घ्या, त्यानंतर फूल घ्या. तर हा मंगल कलश हा बघा कसा स्थापन करायचा त्याची ते देखील आपण पाहणार आहोत. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही देवघरात हा मंगल कलश किंवा तुम्ही ठेवणार आहात किंवा तुम्ही जिथे घट बसवणार आहात तिथे देखील हा मंगल कलश नवरात्रामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, एक डिश घ्यायची आहे किंवा प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आता अखंड तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहे. त्यानंतर बघा तुम्ही सफेद रंगा सफेद देखील तांदूळ घेऊ शकता किंवा कुंकवाने केले लाल केलेले लाल रंगाचे किंवा हळदी कुंकू मिक्स करून देखील हे तांदूळ तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बघा तुम्ही हे तांदळाने स्वस्तिक देखील काढू शकता. तर किंवा गोल पसरून ह्या डिशमध्ये ते तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, त्या तांदळावर हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर त्या कलश जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. पाण्याने भरलेला जो कलश आपण घ्या घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये बघा एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे.
त्यानंतर काय करायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे. ते टाकून झाल्यानंतर तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे, अक्षता देखील अर्पण करायच्या आहेत आणि ह्या कलशाची स्थापना जी आहे अशा प्रकारे करायची आहे. कुलदेवीचं हे सर्व आपण जेव्हा मंगल कलशाची स्थापना करत असतो तेव्हा आपल्या कुलदेवीचं स्मरण जे आहे ते करायचं आहे. किंवा त्याचबरोबर बघा तुम्ही कुलदेवीचा एखादा मंत्र तुम्ही जप करू शकता किंवा आपला नवार्णव मंत्र जो आहे त्याचा देखील तो म्हणायचा आहे आणि मंगल कलशाची स्थापना करायची आहे. यानंतर बघा तांब्यावर विड्याची पानं तुम्ही ठेवू शकता किंवा अगदी आंब्याची पानं जी आहेत ती देखील तुम्ही ठेवू शकता. आता बघा आंब्याची पानं लवकर खराब होत नाही, तशी विड्याची पानं लवकर खराब होतात. तुमच्याकडे जी कुठली अवेलेबल असतील ना तुम्ही ती पानं इथे वापरू शकता. आता माझ्याकडे आंब्याची पानं आहेत, मी आंब्याची पानं ठेवणार आहेत. तर पाच आंब्याची पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर या कलशा बघा ही या कलशावर ठेवायची आहे. तर सर्वात आधी कलशाला कलशावर आपण कुंकवाने स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. त्यानंतर कल बघा स्वस्तिक काढून झाल्यानंतर स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर खालून वर कुंकवाने रेषा ज्या लाईनी आहेत त्या मारायच्या आहे. कधीही बघा ह्या खालून वरतीच मारायच्या आहे, वरून खाली नाही. अशा पाच तुम्ही सात लाईन ज्या आहेत त्या मारू शकता. त्यानंतर स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे. हे लावून झाल्यानंतर बघा कलशामध्ये ही आंब्याची पानं जी आहेत ती ठेवू ठेवून घ्यायची आहे आणि ही ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला नारळ जो आहे तो ठेवायचा आहे. अशा प्रकारे हा मंगल कलश जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. नारळ नारळ ठेव ठेवल्यानंतर कलशावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. कोणतंही तुम्ही फूल अर्पण करायचं आहे, जे कुठलं फुलं असेल ते अर्पण करून घ्यायचं आहे. त्यातल्या त्यात जर लाल रंगाचं जर फुलं असेल तर अतिशय उत्तम. अगदी साधी सोपी ही मंगल कलशाची स्थापना आहे. हा असाच बघा मंगल कलश असा ठेवून तुम्ही आ बघा आपण रोज जेव्हा दिवाबत्ती करतो ना त्यावेळी तेव्हा तेव्हा त्या कलशाला फक्त धूप दीप दाखवायचा आहे, हळद कुंकू व्हायचं आहे, ओवाळायचं आहे. अशा प्रकारे मंगल कलश. आता बघा हा मंगल कलश कुठे ठेवायचा, तर आता आपल्या देवघर जे आहे ते देवघराच्या उजव्या बाजूला, म्हणजेच काय तर आपल्या डाव्या देव बघा देव देवघर आहे ना, त्या देवघराच्या देवांच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या बाजूला असा हा मंगल कलश जो आहे त्याची स्थापना करायची आहे. आपल्या देवघरातच मात्र मंगल कलश, अगदी तुमचं छोटं जरी देवघर असेल तरी देखील बघा तिथे तुम्ही जागा करून या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. परंतु बघा डायरेक्ट तुम्ही मंगल कलश खाली ठेवायचा नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्याचबरोबर नारळ खराब झाला किंवा बघा नारळ कधी बदलायचा तर का किंवा नारळाला तडा गेला तर अजिबात घाबरायचं नाही. काय करायचं आहे, तुम्ही हा नारळ जो आहे तो तुम्ही पौर्णिमेला बदलू शकता, बदलायचा आहे. तर खराब नाही झाला तर ठेवला तरी चालतो, परंतु जर तो खराब झाला तर तुम्ही पौर्णिमेला बदलू शकता किंवा मध्येच जर खराब झाला तर एक शुभ दिवशी म्हणजेच मंगळवार किंवा शुक्रवारी देखील तुम्ही हा नारळ जो आहे तो बदलायचा आहे. त्याचबरोबर पाणी कधी बदलायचं तर पाणी बघा तुम्ही एखादा दिवस ठरवून घ्या आणि त्या दिवशी म्हणजेच मंगळवारी, शुक्रवारी, तेव्हा नाही शक्य झालं तर गुरुवारी असं तुम्ही त्यातलं पाणी जे आहे ते चेंज करायचं आहे. त्याचबरोबर हे तांदूळ जे आहे प्लेटमधले ते तांदूळ देखील तुम्ही एक ठरवून घ्या एक एखादा दिवस आणि त्या दिवशी तुम्ही ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. अशा पद्धतीने हा मंगल कलश जो आहे तो प्रत्येकाच्या घरात हा असायलाच हवा, तो अतिशय शुभ मानला जातो. बघा कुठल्याही आपण शुभ कार्याची सुरुवात ही मंगल कलशाने करत असतो. मंगल कलशाला आपण लक्ष्मीचं स्वरूप मानत असतो आणि त्यामुळे सकारात्मकता जी आहे ती जास्त असते, त्यामुळे तिथलं वातावरण देखील पॉझिटिव्ह सकारात्मक असं बनलेलं असतं. मंगल म्हणजेच मंगल कलश म्हणजेच काय, विष्णू, भगवान शंकर आणि जल म्हणजे त्यातलं तांब्यातलं जे पाणी आहे, जल म्हणजे जलदेवता, ब्रह्मा ब्रह्मा विष्णू शंकर आणि नारळ म्हण बघा नारळ जे आहे ते लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण त्याची पूजा करतो. अशा या सर्व गुणांनी असणाऱ्या या मंगल कलशाची स्थापना आपल्या घरात ही आवर्जून करायला हवी. मंगल कलश जर असेल ना तर तिथे सकारात्मकता राहते, त्याचबरोबर तुमच्या आर्थिक ज्या काही समस्या आहे ना त्या नक्कीच दूर होत असतात. कारण मंगल कलश हे लक्ष्मीकारक आहे, लक्ष्मी स्वरूप आहे, तिची आपण पूजा करत असतो, आपल्या कुलदेवतेची पूजा करत असतो. त्यामुळे मंगल कलशाची स्थापना बघा तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल किंवा तुम्ही घट बसवत जरी नसाल तरी या नवरात्रीपासून तुम्ही जर मंगल कलशाची स्थापना अजूनही तुमच्या देवघरात केली नसेल ना तर आवर्जून करा. अतिशय साधी आणि सोपी मंगल कलशाची स्थापना आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.